Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरच्या अप्पर जिल्हाधिकारीपदी मोनिका ठाकुर यांची नियुक्ती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरचे अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांची बदली नागपूर जिल्हाधिकारीपदी झाल्यामुळे हे पद रिक्त होते. मागील काही दिवसांपासून अप्पर जिल्हाधिकारीपदी महिला अधिकारी येणार अशी चर्चा असल्याचं मिळत होती. आता शेवटी त्यांच्या रिक्त जागेवर पुणे महानगरपालिका प्राधिकरणाच्या सहआयुक्त मोनिका सूरजपालसिंह ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली. महसूल व वन विभागाचे उपसचिव गावडे यांनी ठाकूर यांच्या नियुक्तीचा आदेश जारी केला आहे. अपर जिल्हाधिकारीपदी मोनिका ठाकूर यांची नियुक्ती झाल्यानंतर आता जिल्हाधिकारी कार्यालयात महिला राज झाल्याचे चित्र आहे. निवासी उपजिल्हाधिकारीपदी मनीषा कुंभार यांची नियुक्ती झाली. या कार्यालयाकडे अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, त्यानंतर जिल्हा प्रशासन अधिकारी तर काही पदावर तहसीलदार महिला अधिकाऱ्यांचीच नियुक्ती झाली आहे.